किती जणांचे असं नाही स्वीकृत नगरसेवकांसाठी पार्टीने ज्यांना आदेश दिलेत त्यांचे अर्ज भरायला सांगितलेले आहेत आत्ता जे इच्छुक आहेत त्यातली जी शॉर्टलिस्ट केली होती पार्टीनी एक वीस जणांची त्या वीस जणांना अर्ज भरायला सांगितलेले आहेत त्यापैकी मला सांगा म्हणजे इच्छुक आहे म्हणून इच्छु मी भरलेलं आहे पार्टीने अजून कुणालाही नक्की केलेलं नाही जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि माननीय पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब यांचा आदेश येईल तेव्हा ते, ते नावं कन्फर्म होतील आत्ता भरत असताना तुम्ही दायमा आणि जगदीश पाटील हे देखील तुमच्यासोबत होते अक्षर अंजी खाने होते म्हणजे याचा अर्थ असा समजून घ्यायचा का ला ला की यांना तसे आदेश प्राप्त झाले आदेश कोणालाच दिलेला नाही आहे मी आपल्याला मगाशी सांगितलं की ज्या पार्टीकडे अर्ज आलेले होते त्याच्यातल्या वीस लोकांना आपण शिकृत नगरसेवक होण्यासाठीचे अर्ज भरायला सांगितलेले आहेत त्याच्यातले नऊ लोक परवाच्या वीस तारखेच्या बोर्डामध्ये नक्की होती ते आता तुम्ही येण्यापूर्वी महापौर सभोग्र नेत्यांची पण भेट झाली आपली मग त्याच्यामध्ये काय शॉर्ट लिस्टेड वगैरे काय सांगितलं की मी वीस लोकांना भरायला सांगितलेले आहेत त्यापैकी नऊ लोक नक्की होती एवढी जाते एवढी का पाळली जाते गोपनीयता नाही आता प्रत्येक गोष्टी मध्ये गोपनीयता असणार ना पक्षाचं आता ज्यांना भरायला सांगितलेले आहेत ते भरतील त्याच्यातली शॉर्ट लिस्ट करून जे नऊ होतील त्यांची नावं सभागृहात येतील आणि ते नावं सभागृहात आल्यानंतर त्यांना कळेल बाकीच्या अकरा जणांनी आपल्या प्रदेश येणार हो आता माझ्यासोबत होते होते जगदीश पाटील अक्षय होते त्यांनी त्यांनी त्यांचे त्यांचे अर्ज सादर केलेले आहेत आणखीनही जे दहा पंधरा जण आहेत ते पण स्वतःचे अर्ज सादर करतील परवाच्या वीस तारखेच्या आपल्या सर्वसाधारण सभेमध्ये बोर्डामध्ये हे नऊ लोकांची नावं वाचली जातील आणि त्यांचं कन्फर्मेशन उमेदवारी आता प्रत्येकाच्या उमेदवाराचा हसू येणार ना त्या <laughs> वीसच्या वीस लोकांच्या चेहऱ्यावर हसू असणार आपल्याला भरायला सांगितलं होणार की आता पक्षामध्ये नाराज होणार नाहीत त्यांना कुठे ना कुठे तरी संधी देऊ शिफारस शिफारसीचा विचार केलाय का तुम्ही आमदारांच्या शिफारस त्यांनी जी सुचवलेली नावं आहेत आमदारांनी किती एका असं काही ठरलेलं नव्हतं असं समीकरण वगैरे काही ठरलेलं नव्हतं त्यांना नाही नाही तसं काही नाही सर्वच आमदारांना विचारणा करण्यात आली होती त्यांनी जी नावं दिली त्यांनाही अर्ज भरायला सांगितलेले आहेत त्याच्यातले काय नक्की होतील ते तुम्ही पुढे परवाच्या नाही नाही माननीय मुख्यमंत्र्यांनी सँक्शन केल्यानंतर पालकमंत्र्यांच्याकडे ती यादी जाईल आणि पालकमंत्री आपल्याला एक व्यक्ती एक पद असा नियम त्यांचा चालू होता मग आता समजा आपण पुढं नगरसेवक झाला तर शहरात एक पदाबाबत काय विचार पक्षाने हे बघा एक व्यक्ती एक पद आता माननीय प्रदेश अध्यक्ष पण आमदार आहेत आणि प्रदेश अध्यक्ष आहेत जे लोकप्रतिनिधी पण आहेत आणि ते अध्यक्ष पण आहेत पक्षांनी जर असा विचार केला आणि मला आदेश दिला तर कोणतंही पद सोडायला मी तयार